प्रभादेवी येथे श्री साईधाम देवालय संस्थानाच्या साई मंदिराकडून श्रीराम सोहळा आयोजित करण्यात आला होता. श्रीराम नवमी सोहळा 4 दिवस साजरा करण्यात येणार असून प्रभादेवी आणि परळ भागातील पुरुष, महिला वर्ग आणि लहान मुलं या सोहळ्यात सामील होऊन आनंद लुटताना दिसले.
पिढी आहे, त्या लोकांना तुम्ही काय संदेश द्याल?
संदेश एकच असेल, जो बाबांचा संदेश आहे, श्रद्धा आणि सबुरी. तुम्ही आपल्या कामावर श्रद्धा ठेवा, सबुरी ठेवा, तुम्हाला त्याचं फळ निश्चित मिळेल. कुठेही वेड्यावाकड्या मार्गाला जाऊ नका. बाबांनी देखील तेच सांगितलं आणि तोच संदेश मला वाटतं अपरंपर अवरित म्हणजे सूर्यचंद्र असेपर्यंत श्रद्धा आणि सबुरी हा जो संदेश बाबांचा असणार आहे तो असणारच आहे, त्यात कुठलाही दुजाभाव नसणार आहे.
देऊळ आम्ही ज्यावेळेला बांधला, एवढी मोठी वास्तू बांधली, पण आम्हाला मूर्ती मिळत नव्हती. त्यावेळी आम्ही बऱ्याच ठिकाणी फिरलो, खूप ठिकाणी फिरलो, पण मूर्ती आम्हाला मिळाली नाही. शेवटी आम्ही मनीषभाईकडे गेलो आणि त्यांना त्यांच्या मुलाला द्यायची होती, आशिषभाईंना, आणि त्यांच्या इच्छेप्रमाणे त्यांनी मूर्ती द्यायची तयार केली. आणि मूर्ती गेल्यानंतर थोडं त्यांची दुर्घटना झाली, पण त्यांच्या म्हणजे त्याची हे करून मनीषभाईंनी सरांनी आम्हाला ही मूर्ती दिली, त्यामुळे आमच्या देवळाची लाज राखली. मुळे एवढ्या मोठ्या आम्ही देवळ बांधू शकलो आणि त्याच्यामुळे एवढी मोठी मूर्ती पोचू शकली. ओम साईराम. ही बाबांची कृपा आहे. आज इथे सगळे जेवढे जेवढे भाविक येणार आहेत तेवढ्या प्रत्येकाच्या उदाहरणं आहेत. कॅन्सरसारखे लोक इथे येऊन बाबांचं तीर्थ येऊन चांगले झालेले आहेत, अशी उदाहरणं आहेत. तर त्यांच्या आता ते आत्ता नाही आहेत, पण त्यांच्या तुम्हाला मी एक माहिती पाठवेन.
सांगाल भाविकांना?
मी 1989मध्ये ज्यावेळेला अध्यक्ष झालो त्यावेळेला इथला ट्रस्टी जे होते, जे मेन होते, त्यांनी माझ्या खांद्यावरती सगळं भार दिला आणि त्या हिशोबाने आम्ही चाललो होतो. आणि लहान मंदिर आमचं लहान होतं. मुलांनी मला खूप सपोर्ट केला त्यावेळेला, म्हणजे तिथपासून मुलांनी सपोर्ट केला. 15 किलोचा आमचा भंडारा होता. असे वाढत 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 गेला, आणखीन जवळजवळ आज जवळ 1000 माणसाचा भंडारा होता, तो 10,000 माणसाचा भंडारा झाला आहे.
एखादा अनुभव आपल्याला आलेला आहे का?
बरंच माझाच अनुभव सांगतो तुम्हाला मी.
सांगा ना.
ओके, सगळं सांगू शकत नाही, कारण मी आज बेडवरती होता, म्हणजे आज खूप आजारी होतो. माझे 5 ऑपरेशन आहेत, त्यांची कृपा आहे, त्यांच्यामुळे मी आज उभा आहे इथे.
आपण लोकांना, भक्तांना काय संदेश द्याल?
भक्तांना एवढं संदेश देईन की त्यांनी कोणत्याही गुरुच्या चरणी जावं आणि त्याच्यामध्ये विलीन.
बघा, आता रामनवमी हा उत्सव आहे ना, आमच्याकडे अति जल्लोषमध्ये साजरा होतो. या ठिकाणी जे भाविक जे इथून गेलेले आहेत तेही या ठिकाणी खूप वर्षांनी इकडे येतात. आणि हा एक सण असा आमचा आहे रामनवमीचा की ते पूर्वजन ह्या ठिकाणी येऊन आमच्याबरोबर ते जल्लोष साजरा करतात. आणि ह्या ठिकाणी तुम्ही बघाल संध्याकाळी पालखीला एवढी लोकं असतात ना की आम्हाला पाय ठेवायला जागा नसते. आणि उदाहरणार्थ त्याच्यानंतर पण आमच्याकडे भंडारा जवळजवळ 7 ते 10 हजार लोक आमच्याकडे भंडारा करतात. आणि हे जी परंपरा जी आमच्या लोकांनी जपलेली आहे, पूर्वजांनी जपलेली आहे, तीच आम्ही त्याला फॉलोअप करतोय. आणि
लोक तुम्हाला कशा प्रकारे सहकार्य करतात?
आम्हाला ना खरोखर बाबांची कृपा अशी आहे की आम्हाला ही कुणाकडे बोलायची गरज लागत नाही, स्वतःहून लोक प्रसाद आम्हाला आणून करतात. म्हणून आम्हाला त्याचा खूप अनुभव पण आहे. आणि आमच्या ह्या पिढीने जो आम्हाला साथ दिलेला आहे, जे आमच्याबरोबर आता एक यंग आमच्याकडे आता यंग मुलं आहेत, ते बरं आमच्याबरोबर आहेत, तर त्यांचाही आम्ही खूप आभार मानतो की ते आमच्याबरोबर आहेत आणि आज आम्ही त्यांना घेऊन सर्व हा कार्यक्रम राबवत आहे. म्हणून हा रामनवमीचा उत्सव आम्ही अति जल्लोषमध्ये साजरा करतो आणि अशी परंपरा येणाऱ्या पिढीने पण आमच्याबरोबर करावी आम्ही अशी बाबांकडे आज्ञा करतो. आणि बाबांनी सांगितलेल्या श्रद्धा आणि सबुरी आज आम्ही तसा ध्येय ठेवलेला आहे, तसा ध्येय सर्व मुलांनी ठेवून दे. सर्वांना बाबांचा आशीर्वाद आहे. आणि कृपा करून ज्या बाबांच्याकडे नाचतील येत असते त्यांनी बाबाकडे येऊन एकदा बघावं की बाबा काय ह्या आहेत ते. मी तुम्हाला ते सांगतो की या आणि एकदा बघा बाबा आमचे काय आहे ते. Thank you.
आपण बाबांची सेवा करतायत, आपण काय सांगा? आज रामनवमी आहे, त्यानिमित्त लोक भाविक दर्शनाला येत आहेत, तुम्ही काय सांगा?
हा उत्सव आता इथे बऱ्याच वर्षापासून चालू आहे. मी इथे गुरुजी म्हणून, सेवेकरी आणि गुरुजी म्हणून मी आत्ता जवळजवळ 8 वर्ष झाली इथे आहे. हा उत्सव ज्याप्रमाणे 8 वर्षापूर्वी चालू होता त्याच्यापेक्षा उत्तरोत्तर उत्तर वाढत गेला बरोबर. आणि इथे येणाऱ्या भाविकांना बाबांचं जे काय फळ मिळते किंवा बाबांचे जे काय आशीर्वाद मिळत आहेत आणि त्यांची कामं होत आहेत, भरपूर जणांची कामं झालेली आहेत. इथे येऊन सांगतात की बाबा आम्ही इथे येतो आणि बाबांच्याकडे मागितलं तर बाबा आमची इच्छा पूर्ण करतात. म्हणून भाविक आता आता वाढत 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 म्हणजे आता असं झालेलं आहे की पहिला जो भंडारा आणि पहिला जो उत्सव व्हायचा त्याच्यापेक्षा 10 पटीने आता उत्सव वाढलेला आहे. म्हणजे
एखादा अनुभव आपल्याला आलेला आहे का?
नाही, मला स्वतःचा अनुभव म्हणजे बघा, मी इथे 8 वर्षापूर्वी आलो होतो, मी गुरुजी म्हणून होतो. 12 वर्षापूर्वी पहिला मी 17 वर्षापूर्वी मी इथे पहिले 2 वर्ष काम केलं होतं. 2 वर्ष काम केलं, त्यानंतर माझ्या लग्नाला 2002ला माझं लग्न झालं होतं. 2007 साली मला मुलगा झाला, या बाबांच्या आशीर्वादामुळे झाला, कुठलाही औषध पाणी न करता.
आपण काय भाविकांना संदेश द्याल का?
भाविकांना संदेश काय, भाविकांना माहीत आहे बाबांचं श्रद्धा सबुरी, बाबांचं आशीर्वाद आहे, बाबाचा मंत्र आहे. श्रद्धा आणि सबुरी ठेवली की बाबांचे आशीर्वाद मिळतातच, बाबांचे आशीर्वाद प्राप्त होतात. आणि इथे आलेल्या भाविकांना कोणाला सांगायची गरज नाही आहे, भाविक आपोआप वाढत चाललेले भाविकांना सर्व समस्या. आणि शिर्डीला जसं गेल्यानंतर शिर्डीचा मी काय बोलत नाही, पण शिर्डीला दर्शन आपण गेलो, आपण 8-8 10-10 तास लाईन लावतो आणि 2 सेकंद दर्शन घेऊन आपण बाहेर पडतो. इथे तसं नाही आहे. इथे बाबांचा आशीर्वाद घेताना तुम्ही समोर बसू शकता. बाबांचं ध्यान जप कुठल्याही प्रकारला इथे म्हणजे नाकार नाही आहे. जे काय करतात तुम्ही समोर करू शकता. फक्त बाबांचा उत्सव असतो त्या दिवशी फक्त जास्त वेळ बसता येत नाही, नाहीतर रोज भाविक इथे बसतात, स्तवन मंजिरी वाचतात, बाबांची नामावली वाचतात, बाबांचं मनन चिंतन करतात. कोणालाही कुठल्याही प्रकारची इथे ना नाही. माझं नाव सागर पुजारी. ओम साईराम.
सर, आपण मंदिराचे अध्यक्ष आहेत, आपण काय सांगाल? आज रामनवमीच्या निमित्ताने आपण जो सोहळा आयोजित केला आहे त्याबद्दल काय सांगाल?
आज श्री साईधाम देवालय संस्थानाचा हा 67वा म्हणजे हा रामनवमी सोहळा आहे. म्हणजे आमच्या पूर्वजांपासून हा जो सोहळा चालू झाला आहे, आज त्याला एकूण 67 वर्ष झालेली आहेत. त्याच जोशात, त्याच उत्साहात आम्ही हा सोहळा अपरंपरे चालू ठेवलेला आहे. आम्हाला देखील अभिमान आहे या गोष्टीचा की मुंबईतील साईधाम देवालय संस्थान हे पहिलं मंडळ असेल की त्यांनी, जर आपण बघत असेल तर पालखी असते, त्या पालखीला फक्त पुरुष मंडळींना मान दिला जातो. मुंबईतील नव्हे, महाराष्ट्रातील पण एक पहिलं संस्थान आहे ज्यांनी महिलांना पालखीचं भोई होण्याचा मान दिला. आणि गेली 5 वर्ष ही परंपरा आम्ही जोपासतोय आणि गेली 5 वर्ष पालखीला जो महिलांचा जो उत्स्फूर्तचा प्रतिसाद आहे, कारण महिलांना फक्त बोलतात ना की कामासाठी हे करण्यात येते, पण आमच्या संस्थानाने महिलांना तो मान दिला देवाच्या पालखीचा वाहण्यासाठी. त्यामुळे खूप मोठा उत्स्फूर्त असा प्रतिसाद दरवर्षी आम्हाला मिळत आहे. आज देखील तोच उत्साह आम्हाला महिलांमध्ये देखील बघायला मिळत आहे. आणि गेली कित्येक वर्ष संस्थानाच्या माध्यमातून आपण बरेच कला, क्रीडा, शैक्षणिक कामं राबवण्याचं काम देखील करतोय. आरोग्यविषयक विषय असतील, शिबिर असतील, वैद्यकीय शिबिर असतील, हे संस्थानाच्या माध्यमातून गेली 67 वर्ष आम्ही करत आहोत.
एखादा अनुभव आपल्याला आलेला आहे का बाबांचा?
कसं आहे, बाबांचे अनुभव सगळ्यांनाच रोजच्या रोज आहेत. आणि आज आम्ही एक म्हणजे खूप गरिबीतून वर आलेले आम्ही सगळे कार्यकर्ते आहोत. आम्ही हे जे मंदिराची जर इतिहास बघितला, मंदिर देखील फार छोटं मंदिर होतं. आज म्हणजे गेल्या 76 वर्षापूर्वी जे मंदिर होते, जी जुनी लोकं म्हणतात, त्यांनाही फार अभिमान वाटतो की ह्या पद्धतीने मंदिराने आणि मंदिराच्या आजूबाजूच्या परिसराने ज्या पद्धतीने जो प्रगती केली आहे त्याबद्दल त्यांना देखील अभिमान असतो. मंदिराची जी बाबांनी बोलतात ना श्रद्धा, सबुरी, बाबांवर श्रद्धा ठेवून सबुरीने सर्वांना बाबांनी त्या सगळ्या सेवेचं फळ दिलेलं आहे. आम्हाला खरंच त्या गोष्टीचा अभिमान आहे.
आपल्या वर्षापासून आपण रामनवमीचा उत्सव साजरा करत आहात.
माझ्या माहितीप्रमाणे या ठिकाणी 1957 साली हे मंदिर बांधण्यात आलं. त्यापासून आज तगायत या ठिकाणी रामनवमी उत्सव जेवढ्या भाविकांना जमतं त्या पद्धतीने या ठिकाणी साजरा केला जात आहे.
आपण जे भक्त आहेत त्यांना काय सांगाल, काय संदेश द्याल?
भक्तांना या ठिकाणी आम्ही असे सांगू इच्छितो की बाबांनी जी परंपरा ज्यावेळी बाबाने देखील हयात असताना ही परंपरा जी सुरू केली, तीच परंपरा आम्ही शिर्डीत नसून पण मुंबईत आहोत, तर मुंबईकरांना आम्ही या ठिकाणी आवाहन करतो की आपण जर कोणत्या कारणास्तव जर शिर्डीला जाऊ शकला नसाल तर आपण मुंबईत असाल तर बाबांच्या या सोहळ्यात सामील व्हायचं आहे आणि बाबांची परंपरा आपल्या सगळ्या साई भक्तांना राखून ठेवायचे.
आपल्याला असं वाटतं का आत्ताच्या काळामध्ये जे आपले धार्मिक सण आहेत ते लोकांना एकत्र आणतायत.
हो, नक्कीच त्या एकत्रीकरणामुळे अजूनपर्यंत हिंदू धर्म टिकून आहे, नाही ते शक्य नसेल. कारण की ज्या परंपरेने आणि ज्या काही सांस्कृतिक कार्यक्रम होत आहेत त्यामुळेच आपला हिंदू धर्म टिकून आहे.
आपण एखादा अनुभव सांगाल का बाबांबद्दल?
बाबांचे असे अनेक अनुभव या स्थानावर देखील आम्हाला रोजचे अनुभव येत असतात, कारण की आम्ही पहाटे 5 वाजता या ठिकाणी येतो आणि बाबांचं एकच म्हणणं असतं की श्रद्धा सबूर ठेवा. त्याचप्रमाणे आता मागील 2005 पासून ते आजपर्यंत आम्ही या ठिकाणी अनेक कार्यक्रम करतोय आणि आताच मागच्या वेळेला एका भाविकांना मोठा अनुभव आला आहे. फक्त आम्ही या ठिकाणी लोकांपर्यंत पोहोचत नाही, कारण की जर लोकांना सांगणार तर लोकांना वाटेल काहीतरी तुम्ही तुमच्या मनाला सांगतायत, म्हणून सगळे अनेक लोकांची इथे उदाहरणं आहेत. आणि या स्थानात मागील एक वर्षापूर्वी माझा मित्र आहे, त्याला बाळ होत नव्हतं, त्यांनी या ठिकाणी बाबांना विनंती केली, त्यानुसार बाबांच्या सांगण्यानुसार त्याला आज 8वा म्हणजे बाळंत झालेलं आहे. म्हणजे आता तर मी स्वतःहून सांगतो की ह्या ठिकाणी लोकांची काम होतात, लोकांनी श्रद्धा सबूर ठेवायचे. श्रद्धा सबूर ठेवून जर आपण नियमितपणे बाबांकडे आलात, बाबांशी कनेक्ट झालात तर तुमची कामं नक्कीच होऊ शकतात. या ठिकाणी फक्त कनेक्ट झालं पाहिजे, कुठल्याही गोष्टीला कनेक्ट झालं पाहिजे, त्याला वेळ लागतो. बाबांशी तुम्ही समर्पित व्हा, बाबा तुमचे काम नक्की करणार, हा माझा अनुभव आहे.
घेऊन पंचारती करू बाबांची आरती, करू साईंची आरती, करू बाबांची आरती. उठा उठा हो बांधव, ओवाळू वार माधव, साई माधव, ओवाळू वार माधव. करुनिया स्थिर मन, पाहू गंभीर हे ध्यान, साईंचे हे ध्यान, पाहू गंभीर हे ध्यान. कृष्णनाथा दत्त साई, जडो चित्त तुझे पायी, चित्त बाबा पायी, जडो चित्त तुझे पायी. आरती साई बाबा, सौख्यदातार जीवा, चरण रजा तळी, द्यावा दासा विसावा, भक्ता विसावा, आरती साई बाबा. जाणूनिया अनंग, स्वस्वरूपी राही दंग, मुमुक्षु जन गावी, निज डोळा श्रीरंग, डोळा श्रीरंग, आरती बाबा. जया मनी जैसा भाव दया तैसा अनुभव, दाविसी दया घना, ऐसी तुझी ही माव, तुझी ही माव, आरती साई बाबा. तुमचे नाम घेता हरे संतृप्ती व्यथा, अगाध तव करणी, मार्ग दाविसी अनाथा, दाविसी अनाथा, आरती साई बाबा. तुम्ही युगी अवतार, सगुण परब्रह्म साकार, अवतीर्ण झालासे स्वामी दत्त दिगंबर, दत्त दिगंबर, आरती साई बाबा. आठ दिवसा गुरुवारी, भक्त करी वारी, प्रभुपद पावया, भव भय निवारी, भय निवारी, आरती साई बाबा. माझा निज द्रव्ये ठेवा, तव चरण सेवा, मागणे घेची आता, तुम्हा देवाधिदेवा, देवाधिदेवा, आरती साई बाबा.